श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे गौरी गणपती. कीर्तीचं लग्न होऊन अवघे दोन आठवडे झाले होते. आयुष्य अचानकच एका वेगळ्या टप्प्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वीच ती माहेरच्या ओळखीच्या जगात वावरत होती. आईच्या आवाजातला उबदारपणा, बाबाच्या डोळ्यातलं कौतुक आणि भावाच्या लाडीक खोड्या. पण आता सासरी आल्यापासून प्रत्येक दिवस नवा, प्रत्येक क्षण अनोळखी अनुभवांनी भरलेला. आणि त्यात आजचा दिवस तर खासच होता. घरभर आनंदाचा माहोल होता. मोठ्या थाटामाटात गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं. "कीर्ती वहिनी, पटकन ये बरं खाली, आरास पूर्ण करायची आहे." नणंद नेहाने हाक मारली. कीर्ती घाईघाईने खाली आली. सजावटीसाठी झेंडूच्या फुलांचा ढीग, रंगीत कपडे, कंदील, दिवे सगळं पसरलं होतं. सासूबाई शैलजा व्यवस्थित देखरेख करत होत्या. "सगळं नीट लावलं पाहिजे, ही आपली वंशपरंपरेची परंपरा आहे." त्या सतत आठवण करून देत होत्या. कीर्तीचं मन धडधडत होतं. माझा पहिलाच सण आहे या घरात, काही चुकलं तर? सिद्धार्थ तिच्या जवळ येऊन कुजबुजला, "घाबरू नकोस, बाप्पा स्वतः मदत करतील." कीर्ती हलकेच हसली. सजावट करताना नेहाने अचानक विचारलं, "वहिनी, तुला मांडव सजवता येतो का? मी प्रयत्न करू शकते." कीर्तीने संकोचून उत्तर दिलं. तिने हातात झेंडूची माळ घेतली आणि मांडवाला बांधायला सुरुवात केली. थोडा वेळ लागला, पण तिने रंगीत कागदांनी केलेली काही कागदी फुले त्यात मिसळली. सजावट बघून थोडी नेहा आश्चर्यचकित झाली. "अरे वा, ही कल्पना छान दिसतेय, थोडं वेगळं वाटतंय." सासूबाई मात्र हळूच म्हणाल्या, "हो, पण आपल्याकडे माळीतलीच फुलं लावायची अशी पद्धत आहे. तरी चालेल." दुपारी गणपतीची मूर्ती आणली गेली. ढोल-ताशाच्या गजरात, गाण्याच्या आवाजात सगळं वातावरण भारावलं. कीर्तीनेही नवऱ्यासोबत मूर्तीचं स्वागत केलं. "गणपती बाप्पा मोरया" चा गजर करताना तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. मूर्ती स्थापनेनंतर पूजा सुरू झाली. सासूबाईंनी कीर्तीला आरती करण्यास सांगितलं. ही परंपरा आहे, नव्या सूनबाईने पहिली आरती करायची. कीर्तीच्या हातातला थाळा थरथरत होता, पण तिनं मनापासून आरती केली. सगळ्यांनी कौतुकाने पाहिलं. "छान केलीस आरती," सिद्धार्थ कुजबुजला. त्याच रात्री नैवेद्यासाठी गोडधोड करायचं ठरलं. कीर्तीला जबाबदारी देण्यात आली, मोदक बनवण्याची. आईने शिकवलेला धडा तिच्या लक्षात आला. मोदक फक्त गोडधोड नाही, तो बाप्पाचा प्रिय नैवेद्य आहे.
कीर्तीने मन लावून काम सुरू केलं. सुरुवातीला काही मोदक फुटले, काही वाकडे झाले. प्रज्ञा जाऊ हसली, "हे बघा कीर्तीचे मोदक, खेळण्यासारखे दिसतायत." कीर्ती थोडी लाजली, पण हार न मानता पुन्हा प्रयत्न केला. हळूहळू हात बसले आणि सुंदर मोदक बनवले. नैवेद्य दाखवल्यानंतर सासूबाईंनी चाखून पाहिलं आणि मान हलवली. "जरा वेगळ्या चवीचे आहेत, पण छान आहेत." त्या बोलण्यात वेगळे हे शब्द कीर्तीच्या मनात रेंगाळून राहिले. पुढचे दोन दिवस गणपतीचा उत्सव धूमधडाक्यात चालला. कीर्ती सगळ्या कामात मनापासून सामील झाली. स्वयंपाक, आरास, पाहुण्यांचा सत्कार. पण कुठेतरी ती स्वतःला सतत सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होती. पहिला सण आहे ना, म्हणून थोडं टेन्शन वाटत असेल, सिद्धार्थने तिला धीर दिला. कीर्तीने हसत हसत उत्तर दिलं, "हो, मला पण वाटतं या सणानं मला खरंच घरातली म्हणून स्वीकारलं पाहिजे." गणपती स्थापनेनंतर तिसऱ्या दिवशी सगळे गौरीच्या आगमनाची तयारी करू लागले. "कीर्ती, तुला ठाऊक आहे का? आपल्या घरात गौरी म्हणजे आईचं रूप. तुझ्या हातून सगळं झालं पाहिजे," सासूबाई म्हणाल्या. कीर्तीच्या मनात भीती आणि आनंद दोन्ही मिसळले. गणपतीत थोडं बरं केलं, पण गौरीचं स्वागत तर आणखी मोठं आहे. तिच्या मनात प्रश्न उभे राहिले. गौरीला कसं सजवायचं? कोणते पदार्थ करायचे? परंपरा पाळत नवं काही करता येईल का? पण एक गोष्ट नक्की होती. या वेळेस ती स्वतःला मागे ठेवणार नव्हती. गौरीचं स्वागत तिच्या हातून खास होणारच होतं. कीर्ती पहाटेच उठली. गौरीचं स्वागत करणं ही तिच्या आयुष्यातली मोठी जबाबदारी होती. स्वयंपाकघरातून हलका आवाज येत होता. सासूबाई आधीच उठून बसल्या होत्या. "कीर्ती, इथे ये गं," शैलजाताई म्हणाल्या. "हो आई." कीर्तीने केस गुंडाळून पदर नीट केला आणि स्वयंपाकघरात गेली. "आज आपल्याला गौरी आणायची आहे, घर सजवायचं आहे, आरास करायचीय. आणि लक्षात ठेव, परंपरा जशी जशी आहे तशी पाळली गेली पाहिजे." शैलजाबाईंच्या आवाजात अधिकार होता. "आमच्या घरात गौरीच्या पूजेसाठी पिवळ्या झेंडूची फुले वापरतात. सजावटीसाठी मोगऱ्यांची माळ असते आणि देवीला नैवेद्य म्हणून पाच प्रकारच्या लाडवांचा नैवेद्य करायचा असतो. हे सगळं जपलं पाहिजे." कीर्ती मन लावून ऐकत होती, पण तिच्या मनात प्रश्नही उठत होते. ती हळूच म्हणाली, "आई, मला वाटलं होतं आपण थोडं वेगळं करून बघावं. जसं कागदांच्या फुलांनी सजावट करायला किंवा नैवेद्याला काहीतरी नवी डिश ठेवायला."
शैलजाबाईंच्या भुवया जरा उंचावल्या. "कीर्ती, परंपरेत बदल करायचे नसतात. ही आपली संस्कृती आहे." त्याच वेळी प्रज्ञा बोलली, "आई बरोबर म्हणतायत. कीर्ती, तुझ्या नव्या पद्धती ठीक आहेत, पण सण म्हणजे परंपरेला मान. नाहीतर लोक काय म्हणतील? नव्या सूनबाईने सगळं बिघडवलं." कीर्तीला मनातून खिन्न वाटलं. संध्याकाळी सिद्धार्थने तिला विचारलं, "काय झालं? एवढी उदास का दिसतेस?" "मी फक्त सगळ्यांना खूश ठेवायचा प्रयत्न करतेय. पण मला नवीन काहीतरी करायचं आहे. पण माझ्या कल्पनांना कुणी मान्यता देत नाही. मला असं वाटतंय जणू मी बाहेरची आहे." सिद्धार्थने तिचा हात धरला. "तू चुकीची नाहीस. पण आई पिढी परंपरांवर जास्त विश्वास ठेवते. तू तुझ्या कल्पना हळूहळू दाखव. जेव्हा त्यांना त्यातली सुंदरता दिसेल, तेव्हा तेच तुझं कौतुक करतील." कीर्तीच्या डोळ्यांत पाणी आलं. "म्हणजे तू माझ्यासोबत आहेस?" "नक्कीच. तू आहेस म्हणून ह्या घराला नवं रूप मिळेल." घर गजबजलेलं होतं. नेहा बाजारातून फुलं घेऊन आली. प्रज्ञा मांडव सजवत होती. कीर्ती हळूच आपल्या खोलीत गेली आणि तिनं आधीच तयार केलेली कागदी फुलं आणली. ती रंगीबेरंगी, लाल, गुलाबी, निळ्या रंगाची. "हे बघा, मी काल रात्री बनवलं," कीर्तीने सांगितलं. नेहाने फुलं हातात घेतली. "अरे वा, मस्त दिसतायत!" पण प्रज्ञा लगेच म्हणाली, "ही कागदी फुलं सणाला शोभतील का? झेंडू, मोगरा यांचं वेगळंच महत्त्व आहे." सासूबाईंनी शांतपणे पाहिलं. "ठीक आहे, फुलांच्या माळीत हीही मिसळूया. पण लक्षात ठेव, मुख्य सजावट फुलांनीच असली पाहिजे." कीर्तीच्या मनात समाधानाची लहर पसरली. किमान माझ्या कल्पनांना थोडंसं स्थान मिळालं. दुपारी स्वयंपाकघरात गडबड सुरू झाली. गौरीसाठी नैवेद्य केला जात होता. पाच प्रकारचे लाडू. बेसन, रवा, नारळ, तिळगूळ आणि डाळीचे. "हे करायचेत," सासूबाई म्हणाल्या. कीर्ती म्हणाली, "आई, मी पनीरची खास डिश करू का? थोडं आधुनिक, पण देवीला अर्पण करता येईल." प्रज्ञाने लगेच टोमणा मारला, "देवीला पनीरची गरज नाही. हिला वाटतंय सण म्हणजे रेस्टॉरंटचं मेनू." सासूबाई काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी होती. कीर्ती गप्प राहिली. पण तिने मनाशी ठरवलं, सगळ्यांच्या परंपरा जपेन, पण एक तरी डिश माझ्या पद्धतीने करीन. कारण गौरी म्हणजे आई, आणि आईला नेहमी मुलांचं नवं काही आवडतंच. गौरीचं आगमन झालं. घरातला प्रत्येक कोपरा उजळून निघाला. स्त्रिया, शेजारी, नातेवाईक आले. सगळीकडे कौतुकाची चर्चा सुरू झाली. घर छान सजवलंय, गौरीच्या स्वागताचा थाट वेगळाच दिसतो. कुणाच्या नजरेला कागदी फुलंही दिसली.
वा, ही फुलं खरी वाटतायत. कुठून घेतली? एका बाईने विचारलं. कीर्ती लाजून म्हणाली, मीच केली आहेत. त्यावर सगळ्या बायकांनी कौतुकाने मान डोलावली. सासूबाई शांत राहिल्या, पण त्यांच्या डोळ्यांत थोडं कौतुक चमकलं. सणाच्या गडबडीत दिवस संपला. रात्री सगळे बसले होते. शैलजाबाई म्हणाल्या, आजचं काम छान झालं, पण लक्षात ठेवा, परंपरा तशीच राहायला हवी. कीर्ती मनात म्हणाली, हो, पण त्यात नवे रंग मिसळले तर सण जिवंत होईल. सिद्धार्थने तिला हलकसं हसून पाहिलं. त्यानेही तेच जाणलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी नैवेद्याची तयारी सुरू झाली. कीर्तीने लाडवांसोबत आपल्या कल्पनेने फळांपासून केलेली मिठाई तयार केली. ती पारंपरिक नव्हती, पण पौष्टिक आणि सुंदर होती. नैवेद्य समोर मांडल्यावर शेजारी आले. त्यांनी लगेच विचारलं, अरे वा, हे काय आहे? छान दिसतंय. हो, तुमच्यासाठीही आहे. सगळ्यांनी चाखलं आणि कौतुक केलं. वा, खूप चविष्ट आहे. शैलजाबाईंनीही एक घास घेतला. क्षणभर गप्प राहून त्या म्हणाल्या, बरं आहे, हे पण देवीला अर्पण करता येईल. कीर्तीच्या डोळ्यांत आनंद चमकला. गौरीचं आगमन झाल्यानंतर कीर्तीच्या आयुष्यात जणू नव्या जबाबदाऱ्यांचा पर्व सुरू झाला होता. लग्नाला अवघे दोन-तीन आठवडे झाले होते, पण या काळात तिला सासरचं वातावरण, नातीगोती आणि परंपरांचं महत्त्व किती खोलवर आहे हे उमगत होतं. गणपतीच्या आगमनाच्या उत्साहानंतर आता गौरीच्या पूजेची तयारी सुरू झाली होती. संध्याकाळी घरभर गडबड होती. स्वयंपाकघरात सगळ्या घरातील स्त्रिया स्वयंपाकात गुंतल्या होत्या. कीर्ती नुकतीच त्या स्वयंपाकघरात शिरली. तिने नेसलेली आकाशी रंगाची साडी, कानातले लहान मोती, केसात अंबाडा. तिच्या नव्या नऊवारीचा मोह सर्वांना जाणवत होता. कीर्ती, तुला आज थोडं जास्त काम करावं लागेल हं. गौरीच्या पूजेसाठी सकाळी लाडवाचा नैवेद्य झाला, सासूबाईंनी सांगितलं. पण आता पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. हो आई, तुम्ही सांगा काय करायचं, मी सगळं करेन, कीर्ती हसत म्हणाली. गावाकडच्या बायकाही गौरी पाहण्यासाठी आल्या होत्या. त्यांच्या बोलण्यात एक आपुलकी होती, पण अधूनमधून टोमणेही येत होते. नवी सून आहे ना, बघूया कितपत परंपरा पाळते ते, एकीने हसतच म्हटलं. हो, सगळ्या गोष्टी माहेरी शिकवल्या जात नाहीत. इथे या गावची परंपरा वेगळीच आहे, दुसरीने जोड दिलं. कीर्तीच्या कानावर हे आलं, पण मन थोडं दडपलं. पण लगेच तिने स्वतःला सावरलं. टोमणे नको मनावर घ्यायला, मला फक्त मनापासून काम करायचं आहे, ती मनाशी म्हणाली. कीर्तीने घराच्या उंबरठ्यापासून देवघरापर्यंत फुलांच्या तोरणांनी सजावट केली. सासूबाईंनीही तिला गुलाबाची आणि झेंडूची फुलं दिली होती, पण कीर्तीने त्यात स्वतःचा स्पर्श आणला. तिने फुलांच्या रांगोळीसारखी सजावट केली. जेव्हा सगळ्यांनी ती पाहिली, तेव्हा काहींच्या डोळ्यांत कौतुक झळकलं, तर काहींनी पुन्हा हलक्या आवाजात टोमणा मारला, "ही सजावट गावची नाही हो, आपल्या पद्धतीला वेगळीच शोभा आहे." "पण बरंय, नवीन गोष्टीही वाईट नसतात," शेजारच्या काकूंनी म्हटलं. सासूबाई मात्र मनातून खुश झाल्या. त्यांनी मनात विचार केला, ही मुलगी खरंच हुशार आहे. नवीन असूनही सणाचं सौंदर्य वाढवत आहे. कीर्तीने जाऊ आणि नणंदेच्या मदतीने सुंदर पुरणपोळीचा स्वयंपाक केला. नैवेद्य दाखवला. गौरीचे तेज उजळून दिसत होतं. सिद्धार्थ तिच्या कानाशी येऊन अलगद म्हटलं, "तू उत्तम आहेस. आई पण तुझ्याबरोबर आहे. तिला तुझ्या पद्धती आवडत आहेत." नैवेद्य दाखवल्यानंतर सगळेजण जेवायला बसले. सगळ्यांनी पोळ्या खाऊन कौतुक केलं. "वा, ही तर अगदी आईच्या हातच्या पोळ्या वाटतायत," सिद्धार्थने म्हटल्यावर कीर्तीचं मन भरून आलं. सासूबाईंच्या चेहऱ्यावरही समाधान होतं. तिसऱ्या दिवशी गौरी जाण्याचा दिवस होता. गौरीच्या पूजेच्या वेळी कीर्तीला सगळ्या स्त्रिया एकत्र बसून गाणी म्हणायला लावली गेली. तिला लाज वाटत होती, पण तीही सामील झाली. तिच्या आवाजात गोडवा होता. बायकांनी हसून म्हटलं, "नवीन सून तरी छान गाते आहे." गाण्यानेच उत्सव खुलला. संध्याकाळी रोषणाई झाली. मुलं फटाके उडवत होती, पुरुष मंडळी हसत गप्पा मारत होती आणि स्त्रिया गौरीसमोर नाचत-गात होत्या. कीर्ती या वातावरणात आता आपल्यातलीच झाली होती. सगळे तिचं कौतुक करू लागले. तिसऱ्या दिवशी गौरी त्यांच्या सासरी गेल्या. रात्र गडद होत आली. सगळं काम आटोपून कीर्ती गॅलरीत बसली होती. चंद्रप्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडत होता. तिच्या मनात विचारांची गर्दी होती. लग्नाला दोन आठवडे झाले आहेत. नवीन घर, नवीन लोक, सगळं नवीन आहे. पण आज मला जाणवलं की जर आपण मनापासून प्रत्येक परंपरेत सहभागी झालो, तर ती आपलीच होते. हे घर आता खरंच माझं घर वाटू लागलंय. सिद्धार्थ मागून आला आणि तिच्या शेजारी बसला. "खूप छान काम केलंस आज. तुला पाहून आई खूप खुश झाली आज." कीर्ती हसली. "मी तर फक्त माझ्या परीने प्रयत्न केला. तोच प्रयत्न तुला सगळ्यांच्या मनात जागा करून देतो आहे," सिद्धार्थ म्हणाला. दोघांच्या डोळ्यांत समाधानाचं तेज होतं. घर अजूनही लग्नाच्या गडबडीतून बाहेर आले नव्हते आणि त्यातच गणपती बाप्पांचे आगमन, त्यानंतर गौरींचे स्वागत हे सारे अनुभव तिच्या आयुष्यातले अगदी नवीन होते.
पण या दोन तीन आठवड्यात तिने घरातल्या सगळ्यांच्या मनात आपली छाप टाकायला सुरुवात केली होती. गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी सकाळी घरभर गडबड होती. सगळे तयारीत व्यस्त होते. कीर्ती मात्र मनातून थोडी भावूक झाली होती. गणपती बाप्पा गेल्यावर घरात रिकामेपणा येतो म्हणतात, खरंच का? ती विचारत होती. सासूबाई कीर्तीच्या जवळ आल्या. बघ कीर्ती, आज बाप्पाचं विसर्जन करायचंय. तयारी तुझ्याकडेच सोपवली आहे. त्यांच्या चेहऱ्यावर विश्वास आणि थोडंसं कसोटीचं सावट होतं. कीर्तीने स्मित करत मान हलवली. हो आई, मी सगळं नीट करते. घरातील पुरुष मंडळी, शेजारी मंडळी एकत्र होऊन बाप्पाला घेऊन बाहेर निघाले. ढोल-ताशा, झांज, मृदुंग यांचा आवाज घुमत होता. कीर्तीने आरती करून बाप्पाला निरोप दिला. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती गुपचूप बाजूला उभी राहिली. बघ बाप्पा, तू जात आहेस, पण पुढच्या वर्षी लवकर ये, ती मनाशी पुटपुटली. सासूबाईंच्या चेहऱ्यावर आता हसू फुललं. त्यांना जाणवलं की कीर्तीने घराची प्रतिष्ठा अबाधित ठेवली आहे. पण प्रत्येकाला आनंद होईलच असं नाही. काही नातेवाईकांनी कानात कुजबूज केली, अगं, एवढ्या थाटामाटाने करायला काय झालंय? जरा साधं साधं ठेवलं असतं तरी चाललं असतं. कीर्तीच्या कानावर हे पडलं. सुरुवातीला ती खिन्न झाली, पण लगेच तिने स्वतःला सावरलं. सण म्हणजे आनंद वाटण्यासाठी असतो. जर माझ्या थोड्या कष्टाने सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आलंय, तर हाच माझा विजय आहे. सासूबाई पुढे येऊन तिला मिठी मारली. कीर्ती, आज तू आमचं घर उजळवलंस. आता तू केवळ आमची सून नाही, आमची मुलगी आहेस. गौरी गणपतीच्या विसर्जनानंतर घर थोडं शांत झालं, पण त्या शांततेत समाधान होतं. कीर्तीच्या मनात समाधानाची भावना होती. सण फक्त परंपरेसाठी नसतात, ते मनांना जवळ आणण्यासाठी असतात. मी पहिल्यांदा अनुभवलेला हा गौरी गणपतीचा सण मला आयुष्यभर लक्षात राहील, कारण या सणाने मला खरंच या घराचा भाग बनवलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.